नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्य कर्मचाऱ्यांना 55% दराने DA वाढबाबत अखेर वित्त विभागामार्फत GR निर्गमित झालेला आहे. दिनांक 11/8/2025 म्हणजे आजच्या दिवशीच वित्त विभागामार्फत 55% DA बाबतचा अखेर वित्त विभागामार्फत GR निर्गमित झालेला आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त पेन्शनधारकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून वित्त विभागाचा हा GR आजच्या घडीला म्हणजे आजच या ठिकाणी निर्गमित झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता राज्य कर्मचाऱ्यांना 55% दराने DA वाढीबाबत अखेर वित्त विभागामार्फतचा GR आजच्या घडीचा काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्य कर्मचाऱ्यांना 55% दराने DA वाढबाबत अखेर वित्त विभागामार्फत GR निर्गमित. दिनांक 11/8/2025 म्हणजे आजचाच हा GR आहे. महागाई भत्ता वाढ शासन निर्णय. राज्यातील कर्मचाऱ्यांना दिनांक 1/1/2025 पासून केंद्र सरकारच्या धर्तीवर 2% वाढीव महागाई भत्ता लागू करण्याबाबत अखेर वित्त विभागामार्फत दिनांक 11/8/2025 रोजी म्हणजे आजच्या घडीला शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आले आहेत की राज्य सरकारी कर्मचारी व इतर पात्र पूर्णकालिक कर्मचाऱ्यांना अनुदेय महागाई भत्त्याच्या दरात सुधारणा करण्याचा प्रश्न हा राज्य सरकारच्या विचाराधीन होता. यानुसार आता सरकार असा आदेश देत आहे की दिनांक 1/1/2025 पासून सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतन संरचनेतील मूळ वेतनावरील अनुदेय महागाई भत्त्याचा दर 53% वरून 55% करण्यात आलेला आहे. बघा, सदर महागाई भत्ता दिनांक 1/1/2025 ते दिनांक 31/7/2025 या कालावधीतील थकबाकीसह माहे ऑगस्ट 2025च्या वेतन देयकासोबत रोखीने अदा करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तसेच महागाई भत्ताची रक्कम प्रदान करण्यासंदर्भातील विद्यमान तरतुदी व कार्यपद्धती आहे त्याच प्रकारे यापुढे या ठिकाणी लागू राहतील असे देखील नमूद करण्यात आले आहेत. तसेच या बाबींवर होणारा खर्च हा संबंधित शासकीय कर्मचाऱ्यांचे वेतन व भत्ते या लेखा शीर्षाखाली खर्ची टाकण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. या संदर्भातील सविस्तर शासन निर्णय या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. बघा, तुमच्या समोर या ठिकाणी हा शासन निर्णय आहे, पाहू शकता. अखेर शेवटी वित्त विभागामार्फतचा GR आलेला आहे. निवृत्ती वेतनधारक किंवा कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना दिनांक 1 जानेवारी 2025 पासून 55% महागाई भत्ता वाढ देण्याबाबत महाराष्ट्र शासन वित्त विभाग दिनांक 11/8/2025. बघा, या ठिकाणी शासन निर्णय काय सांगतोय.
शासन असा आदेश देत आहे की राज्य शासकीय निवृत्ती वेतनधारक किंवा कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना त्यांच्या मूळ निवृत्ती वेतन किंवा कुटुंब निवृत्ती वेतनाच्या एकूण रकमेवर दिनांक 1 जानेवारी 2025 पासून अनुदेय महागाई वाढीचा दर हे 53% वरून 55% सुधारित करण्यात यावा. सदर महागाई वाढ दिनांक 1 जानेवारी 2025 पासूनच्या थकबाकीसह माहे ऑगस्ट 2025च्या निवृत्ती वेतन किंवा कुटुंब निवृत्ती वेतनासोबत रोखीने या ठिकाणी देण्यात यावी. प्रत्येक वैयक्तिक प्रकरणी देय होणाऱ्या महागाई वाढीच्या रकमेची परिगणना करण्याची जबाबदारी ही निवृत्ती वेतन संवितरण प्राधिकारी म्हणजेच यथास्थिती अधिदान व लेखा अधिकारी, मुंबई कोषागार अधिकारी यांची राहील. शासन असाही आदेश देत आहे की ज्यांना निवृत्ती वेतन योजना लागू केलेली आहे अशा मान्यता व अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था, कृषी आणि कृषीतर विद्यापीठे व त्यांच्याशी संलग्न असलेली अशासकीय महाविद्यालये यामधील निवृत्ती वेतनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारक यांना वरील निर्णय योग्य त्या फेरफारासह लागू राहील. चौथं शासन निर्णय काय सांगतोय बघा. महाराष्ट्र जिल्हा परिषदा व पंचायत समिती अधिनियम 1961, सन 1962चा महाराष्ट्र अधिनियम क्रमांक 5च्या कलम 248च्या परंतु कान्वे प्रदान केलेले अधिकार आणि त्या संदर्भातील इतर सर्व अधिकार याचा वापर करून शासन असाही आदेश देत आहे की वरील निर्णय जिल्हा परिषदांचे निवृत्ती वेतनधारक किंवा कुटुंब निवृत्ती वेतनधारक यांनाही या ठिकाणी लागू राहील. या संबंधीचा खर्च वरील परिच्छेदात नमूद केलेल्या या निवृत्ती वेतनधारकांची निवृत्ती वेतने ज्या अर्थसंकल्पीय लेखा शीर्षाखाली खर्ची टाकण्यात येतात त्या लेखा शीर्षाखाली खर्ची टाकण्यात यावा व तो त्या लेखा शीर्षांतर्गत मंजूर अनुदानातून भागवण्यात यावा. बघा, शासनाने वेळोवेळी मंजूर केलेल्या या निवृत्ती वेतनावरील महागाई वाढी देण्याबाबतचे सध्या अस्तित्वात असलेले सर्व आदेश आणि योग्य त्या फेरफारासह आता मंजूर केलेल्या महागाई वाढीस देखील लागू राहतील. या आदेशाची इंग्रजी प्रत देखील सोबत जोडली आहे. सदर शासन निर्णय हे महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.government.in या संकेतस्थळावरती उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक पाहू शकता. आणि हा जो आदेश आहे तो डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने मनीषा कामटे, शासनाचे उपसचिव. बघा, एकूणच अशा पद्धतीने निवृत्ती वेतनधारक किंवा कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना दिनांक 1 जानेवारी 2025 पासून 55% महागाई भत्ता वाढ देण्याबाबतचा आजचा म्हणजे दिनांक 11/8/2025चा हा महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय काय आहे, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.